नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग येथे घडलेल्या तोडफोडीच्या घटनेनंतर आज दिनांक 5 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता सांगली पोलीस अधीक्षक कार्यालयात जिल्ह्यातील डॉक्टरांची विशेष बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत पोलिसांनी घेतलेल्या तात्काळ कारवाईबद्दल डॉक्टरांकडून पोलीस दलाचं अभिनंदन करण्यात आले. सदर घटनेनंतर पोलिसांनी अवघ्या काही मिनिटात घटनास्थळी धाव घेत आंदोलकांना ताब्यात घेतले. या प्रकरणी 17 आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयात हजर केलं आहे. 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांनी कठोर कायद्याचा वापर करत गुन्हा दाखल केला आहे. प्रमुख सूत्रधाराविरोधात यापूर्वी गुन्हे दाखल असल्याची माहिती अधीक्षकांनी दिली आहे. या बैठकीत पोलीस अधीक्षकांनी सांगितले की सांगली आणि मिरज या वैद्यकीय केंद्रांमध्ये अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी प्रत्येक तालुका आणि जिल्हा स्तरावर हॉस्पिटल सुरक्षा आणि हिंसाचार प्रतिबंधक समिती स्थापन करण्यात येणार आहे. या समितीत पोलीस अधिकारी आणि वैद्यकीय क्षेत्रातील प्रतिनिधी सहभागी असणार आहेत. पोलीस अधीक्षकांनी डॉक्टरांना आवाहन केले आहे की कोणतीही हिंसक घटना, खंडणी मागणी किंवा त्रास झाल्यास त्यांनी निसंकोचपणे पोलिसांकडे तक्रार करावी आणि याशिवाय हॉस्पिटलमध्ये CCTV निगराणी, सुरक्षा रक्षकांची नेमणूक, प्रवेश नियंत्रण व्यवस्था यासारखी सुरक्षा व्यवस्था सक्षम ठेवावी. हॉस्पिटलमध्ये कुठलीही काहीही अनुचित घटना घडली नागरिकांनी 112 या हेल्पलाईन वा जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, अशा सूचना त्यांनी केल्या आहेत. वरील बैठकीस माननीय पोलीस अधीक्षक सांगली, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय, पोलीस निरीक्षक जीविता, doctor Vinod Paramshetti, doctor Riyaz Mujawar, doctor Bhaskar Prani, doctor Shishir Gosavi, doctor Chandrashekhar Halingale, doctor Harshal Kulkarni, doctor Dorkar, doctor Aditya Sawant तसेच इतर 70 ते 75 डॉक्टर उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.